आज सकाळी टिफिनसाठी चपाती, भाजी, भात हे सगळं बनवून घेतलं होतं. तर चपाती इकडे एक साईडला बनवून घेतली आणि दुसऱ्या साईडला भाजी शिजायला ठेवून गेली होती. तर आज मी इथं शलगमची भाजी बनवली होती. तर ही भाजी मी फर्स्ट टाईमच बनवली होती आणि त्यामुळे मला माहिती नव्हतं कसं बनवायची, म्हणून मी नॉर्मल भोपळ्याची भाजी जशी बनवतात तशी बनवली होती. तर तुम्हाला याची काही वेगळी रेसिपी माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि त्यानंतर कालची गावून आणलेली बॅग अनपॅक करायची राहिली होती आणि त्यामुळे खूप सारा पसारा पडला होता. तर काव्याला अभ्यास दिला, तिला अभ्यासाला बसवलं आणि नंतर मग मी आवरायला घेतलं. तर अगोदर तर बॅगमधले सगळं सामान काढून घेतलं, तर एवढा सगळा पसारा झाला होता. तर फटकन हे सगळं आवरून घेतलं आणि बेड असा क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर महत्त्वाचं काम राहिलेलं म्हणजे हे माझं fridge आवरायचं होतं. तर एकदम अस्ताव्यस्त झालं होतं fridge, तर ते बघूनच मला कसं तरी होत होतं, म्हणून अगोदर मी तर fridge बंद करून घेतलं आणि fridge मधलं सगळं सामान काढून बाहेर ठेवलं आणि बघितलं काही एक्सपायरी वगैरे झालेलं आहे का. आणि त्यानंतर सगळं चेक केल्यानंतर मग fridge क्लीन करायला घेतला. तर हे सगळं अगोदर कोरड्या कपड्यांनी स्वच्छ करून घेतलं आणि जो मी क्लिनिंग स्प्रे यूज करते तर तो टाकून नंतर पुसून घेतला fridge. आणि त्यानंतर एक 5 ते 10 मिनटानंतर तसंच fridge ठेवून दिलं आणि मग नंतर सगळं सामान व्यवस्थित सेट करायला ठेवून दिलं. तर fridge मध्ये एवढा सगळा कचरा निघाला होता आणि वरच्या फ्रीजरमध्ये जास्त काही सामान नाही पण तरी तो थोडासा पुसून घेतला आणि नंतर मग fridge बाहेरून पण व्यवस्थितपणे स्प्रे करून पुसून घेतला. आणि एकदा एकदम चकाचक fridge झाल्यानंतर त्यामध्ये सामान लावून घेतलं. तर fridge वगैरे क्लीन झाल्यानंतर असा काही माझा fridge दिसत होता. तर खूप छान क्लीन एकदम छान वाटत होता पाहायला पण. आणि सध्या आत्ता मी गावाहून आल्यामुळे जास्त काही भाज्या वगैरे पण नाही आहेत fridge मध्ये, त्यामुळे fridge थोडासा रिकामा आहे. आणि मला fridge साठी भाज्यांसाठी ऑर्गनायझर पण घ्यायचे आहेत, तर ते मी लवकरच घेईन आणि तुमच्यासोबत पण नक्कीच शेअर करेन. तर कसा वाटतो हा fridge क्लीन केल्यानंतर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला एवढी सगळी भांडी धुवून ठेवली होती, पण परत तेवढी भांडी पडली होती. तर आता मला तर खूप जास्त कंटाळा आला होता, पण तरी पण नंतर धुवून घेतली भांडी वगैरे आणि ही कोथिंबीर वगैरे नीट करून घ्यायची तर ती आवरून घेतली. आणि नंतर रात्री मग फक्त पास्ताच बनवला होता, तर तो खाऊन घेतला. तर असा होता आजचा ब्लॉग. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.